आपल्याला जीवनामध्ये जे आहे ना, अं, सर्व मॅथमॅटिक्स म्हणजे गणित आपल्याला शिकण्यासाठी संख्या हा फार महत्वाच्या, फार महत्वाच्या. आणि मग या संख्येमध्ये काही दोन प्रकार पडतात. प्रकार म्हणजे काय, दहा दहा अंकामध्ये काय पाच पाचचा प्रकार आहे तो, पाच सम पाच विषम. मग या ठिकाणी सम संख्या कोणत्या म्हणायच्या आणि विषम संख्या कोणत्या म्हणायच्या? तर या सम संख्येमध्ये काय एकक स्थानी, फक्त इथे एकक स्थान लिहिले, म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य येत असेल, दोन चार सहा आठ, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन चार सहा आठ येत असेल तर ती समजून या समसंख्या असं म्हणायचं. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ अशी काही संख्या येत असेल तर ती विषम संख्या असं समजायचं. ठीक आहे. आता मग या ठिकाणी सम संख्या कोणत्या आणि विषम संख्या काय, समजा मी या ठिकाणी एक संख्या लिहिली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ठीक आहे. आता मी इथं नऊ लिहिली तर हिचं एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी दश कोटी अब्ज दश अब्ज तुम्हाला माहिती आहे सगळं. मग हिचं ही एकक स्थानी, हा ठीक आहे, ही कोणती स्थानी एकक. आता हिच्या एकक स्थानी तर नऊ आलंय, आता नऊ कशामध्ये आहे, विषम संख्या, म्हणून ही पूर्ण संख्या काय आहे, विषम संख्या. आता मी काय केलं, या ठिकाणी मी नऊ काढून टाकले, कारण या ठिकाणी जे आठ आहे हे कशामध्ये आहे, सम संख्या. मग आता ही झाली समसंख्या. कळालं का? मग जिच्या म्हणजे एकक दशक शतक जिच्या एकक स्थानी जे जे अंक येत असेल त्याच्यावरती सम आहे का विषम आहे. मग अगोदर आपल्या समसंख्या कोणत्या आहेत आणि विषम संख्या कोणत्या आहेत हे कळणं गरजेचं आहे. तर ह्या समसंख्या आणि ह्या विषम संख्या कळालं?